तुम्ही पेन सुद्धा फुटलेला आहे. तो माझ्या हात खराब आहे. म्हणजे एक पेन फुटलेला. म्हणजे तुम्ही लोक असा फुटू दे ना. पुढच्या वर्षी हो ना असा फुटू दे ना, असा धमाका होऊ दे.
मोदक आवडतात मोदक.
मग आता ते मी 1000, 2000, 110 पर्यंत खाईल पेढे.
या सगळे मोदक खायला. मस्तपैकी आज गणेश जयंती, त्यामुळे मोदक करू राहिले. स्वयंपाक वगैरे झालाय सगळं. इकडे पहा, आपला देव अभ्यासाला बसलाय. आज शाळेत दांडी मारली, त्याच्यामुळे सगळा अभ्यास आज करू राहिला तो. आता टीचर उद्या त्याला रागवते ना आता.
सोबतच्या चित्रात अ अ व या वांचे नाव पर्यातून शोधा.
चारी कडे वाचायच्या.
MIS nose G.
हे पहा, आपले मोदक किती छान झालेत.
माझं नाही खायला.
आताच नाही खायचं भाऊ, आधी गणपती बाप्पाला ठेवायचे, मग संध्याकाळी.
TRTRUSE trap.
हे पहा, आपला देव कसा अभ्यास करतोय. देव, झाला का अभ्यास? कर पटकन कर.
लगेच प्रश्नपत्रिका झाली.
तुझ्या टीचरला टाकू मग आपण. हे पहा, आमचं देव कसं बसतोय अभ्यासाला मस्तपैकी. राम झोपलेला आहे. आज जरा लेटच झालं आम्हाला झोपी लावायलाच, रामला लेट झालं. किती वाजले होते दोन झोपी लावायला?
3.
3 वाजले होते. त्याच्यामुळे आज माझं सगळं आवरलं आहे. देव इथं बसला आहे. मग आता ते उठल्यानंतर आम्ही मस्तपैकी त्याला फ्रेश करू आणि आम्ही गणपतीला जाणार आहे. तुम्हाला तिथे गेलं दाखवेल आमचं गावातलं मंदिर.
बाय, उद्या उद्या उद्या. मम्मीने घेतलं.
आवडलं देवा तुला?
हा.
कसं वाटलं?
भारी.
किती वाजले मग सांग बरं.
5 वाजून 6 मिनिटं.
हा का? म्हणजे किती? 5 वाजून
7 मिनिटं.
6 म्हटलं ना, 6.
6 म्हणजे 7च ना.
7 म्हणजे 7, 6 म्हणजे
6 6 म्हणजे 7 सुद्धा तयार होतो.
बर.
सी 7 सी 7.
इथं चहा ठेवलाय मस्तपैकी. आता गरम गरम चहा प्यायचा आहे. या सगळे चहा प्यायला. संध्याकाळचे 6 वाजलेत. आता मस्तपैकी गरम गरम चहा प्यायला राहिले. दररोज का चहा घेत नाही संध्याकाळी, पण आज उपवास आहे, त्याच्यामुळे चहा घ्यावा म्हटलं. देव, तुला प्यायचं का दूध थोडंसं?
नाही.
का बरं?